जगातली पहिली कर्जमाफी श्रीराम महाराज, जगातली पहिली कर्जमाफी जर शेतकऱ्याची कुणी केली असेल तर ती म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांनी केली महाराज. हो, तुम्हाला सोपं सांगतो, त्या काळात सुद्धा असाच दुष्काळ पडला आणि पडल्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांना वाटलं बिचारे शेतकरी मला काय आणून देणार आहेत वापस. तुकाराम महाराज काय गरीब नव्हते. आता काय काय कीर्तनकारांनी एवढं तुकाराम महाराजाला गरीब केलं, म्हणले तुकाराम महाराजाला काही खायला नव्हतं आणि तुकाराम महाराजाचं म्हणजे चुलीव हरळी आणि काय केळीव नारळी, चुलीव हरळी आणि गरचंद्रमुळी आणि तुकाराम महाराजाच्या प्रपंचाचं लईच वजं वाटलं. आणि काय म्हणले जिजाबाई आली आणि तुकाराम महाराजांनी ऊस घेऊन आले आणि ते ऊस वाटीत आले आणि एक राहिला आणि मग जिजाबाई काय येड आहेस तू, अरे सरपंचाची बायको इथं वजनात चलतीन, तू तुकाराम महाराजाचं सांगतो. तुकाराम महाराज जगाचे मालक आहेत आणि तुम्ही सांगा तुकाराम महाराजाची बायको असं ऊसासाठी भांडण का बरं? सांगा बरं. गावची देवळ्याची सरपंचीन समजा, इथं महिला आहे का पुरुष आहे सरपंच? हां, मग काय हरकत, मग मी भेट नाही आता, आमचा सरपंच आहे, ह्यांचं म्हणल्यावर जरा बेहावं लागतंय अलीकडच्या काळात. बरं बघा, मेळ बी असा आहे महाराज, सरपंच म्हणलं की तिला काय म्हणावं लागतंय लगेच?
सरपंच.
सरपंचीन. महाराज असलं की महाराजीन, बरं का. डॉक्टर असलं की मास्तर असलं की वकील असलं की. बरं मला म्हणायचं आहे गड्याची बायाला येते हे ठीक आहे हो, पण बायाची जर गड्याला आली तर कसं होईन हो? समजा एखादी बाई नर्स आहे, एखादी बाई नर्स आहे आणि मग नर्सच्या नवऱ्याला काय म्हणायचं?
नरशा.
नाही नाही, मी नवीन नाव शोधलंय, नरसाळ. बरं का. अहो ती कसं तुकाराम महाराजाची मालकीन कसं म्हणजे ऊसा असं म्हणले भांडण, इतकं म्हणजे असलं चरित्र तुकाराम महाराजाचं नाही महाराज. अहो ज्या जिजाबाईच्या पायातला काटा काढण्यासाठी देव थांबतो, जी जिजाबाई जगद्गुरु तुकोबाराय जेवल्याशिवाय घास खात नव्हती, त्या जिजाबाईला आपल्याला नावं ठेवण्याचा काय अधिकार आहे? आपली जिजाबाई आपल्याला उपाशी ठेवून हानती घरी आणि पुन्हा म्हणते तुम्ही गेल्यावर मी काहीच खात नाही. तिला म्हणायचं हो काहीच खात नाही, मग आगडबमच्या तगडबम कशी दिसतीस? आणि ते म्हणते तुकाराम महाराजाच्या जिजीला नावं ठेवतात. काय लोक बी डेरिंग आणतात महाराज, इतके बी खतरनाक आहेत ना काय काय लोक महाराज, नादच करायचा नाही काय काय लोकांचा. एक पळतच बस स्टँडवर गेलं, त्याला गडबड होती, हॉटेलमध्ये शिरला, म्हणला चल गरम गरम खायला दे. तो म्हणला गरम गरम अर्धम न देतो, चल म्हणला गरम काय आहे? म्हणला हे बघ पुरी भाजी. त्याच्यापेक्षा गरम सांग. म्हणला हे बघ इडली सांबर आहे. त्याच्यापेक्षा गरम हे बघ पोहे येतं. त्याच्यापेक्षा गरम हे बघ म्हणला कढईत आत्ताच बर्फी उतरली. ह्याच्यापेक्षा गरम सांग. त्याला वाटला राग आला, काय भेटलंय म्हणला सकाळी सकाळी आंबट हे, अरे ह्याच्यापेक्षा गरम भजे काढतोय ना, त्याच्यापेक्षा गरम सांग. तो म्हणला हाय ना. म्हणला काय चुलीतला आहेस तू, आणि चल दे म्हणला आणून मग. आणि त्याने बी महाराज प्लेटमध्ये आणून दिला. ही असला नमुना होतं, खिशातली बिडी काढली, पिटवली आणि निघालं. अहो का साधेत का काय म्हणता हे.
लय भयानक आहेत ना, ह्यांच्या नादी लागण्यातच मजा नाही महाराज. जाऊ द्या, मरू द्या तिकडं. असलं काय बी म्हणजे सांगत नसतेत महाराज. अहो तुकाराम महाराज कुठं, तू सांगतो काय? तुकाराम महाराजांचं असं नाही महाराज. आम्ही सदैव सुडके कशा अर्थाने म्हणले महाराज? अहो मला सांगा, तुकाराम महाराजाची गरिबी एवढी सांगत आहेत काय काय माणसं, एवढी तुकाराम महाराजाची गरिबी सांगत आहेत आणि 11,000 घेऊन जाते. कमी सांगितले, उगा आजचं कीर्तन युवा कीर्तन म्हणून कमी सांगितले बरं का? तुम्हाला सांगतो काय म्हणजे किती अवघड आहे हे लीला, किती खतरनाक आहे महाराज. अहो तुकाराम महाराज गरीब नव्हते. मला म्हणायचंय अहो आमच्यासारखा कीर्तन. बरं एक सोपं सांगू का तुम्हाला, तुकाराम महाराजाची जी सासरवाडी होती ती पुण्याची होती बरं का महाराज. आणि तुकाराम महाराजाच्या सासऱ्याकडे 3000 एकर ऊस होता आणि त्यांचा कारखाना, त्यांचा कारखाना काही पैसे बुडवीत नव्हता. म्हणजे आपले बुडवीत येत असा अर्थ काढू नका तुम्ही, कारखान्यात जाताना टेंबा लावाय पुन्हा माझा बरं का. आपले कारखाने चांगले आहेत बिचारे. आणि मग मला सांगा, 3000 एकर ऊसाचा मालक पोरगी देत असताना कोरड भाऊ बघून देईन का? तुम्हाला मुलगी आहे का? तुम्हाला पोरगी आहे का? बहुतेक लग्न झालंय तिचं, तवा चेहरा सांगतोय मला निवांत आहे आता, उगा ताण नाही काय डोक्याला, चेहराच कळत आहे मला लगेच. मला माणूस बघितला की कळतंय महाराज. तुम्ही इथं सांगा कोणाला वाटतंय कीर्तन संपवा लगेच, मी एका मिनिटात उचलून काढीन. उठ देव त्याला वाटतं उरक कशासाठी उरक, मी दाखवू का? पण दाखविणार नाही, कारण इथं दाखविलं तर रस्ता खराब आहे, मला पळता बी येणार नाही बरं का. इकडं बघा माझ्याकडं, टेन्शन घेऊ नका, बरोबर 9ला संपितो, चिंता करू नका. म्हणूनच अभंग तुमच्या पाठातला घेतलाय, सगळे चरित्र पाठ आहे अभंगातलं. अहो तुम्हाला मुलगी आहे दादा, बरोबर आहे. तुम्ही ज्या मुलाला मुलगी दिली, असं समजा एका तुमच्या मित्राने सांगितलं बघ ह्याला ह्याला मुलगी, ह्याला ह्याला तुझी मुलगी देऊन टाक, लगेच दिली का तुम्ही? दिली का त्यांनी लगेच भारत महाराज? नाही नाही. तुम्ही त्या मुलाचं चेक केलं का नाही बुवा? म्हणजे त्यांना बोलतोय म्हणजे आपल्या सगळ्याला बोलतोय मी, बरं का, सगळ्याला बोलतोय बरं का. विनेकरी बुवा, हो तुमचं आणि माझं नशीब लय थोर आहे. कसं आहे हरण फिरण मस्त. तुम्हाला आणि मला दररोज हरायतं, काय काय लोकाला दोनदाच हरे, तुम्हाला येण्यामुळं आणि मला कीर्तनामुळं. काय कायला दोनदाच हरायत, एकदा लग्नातला आणि एकदा <laughs> बस, मध्ये हाराची आणि त्यांची गाठ भेटत नाही उगं. आपलं नशीब लय चांगलं आहे, दररोज हरायत आपल्या दोघाला. तुम्हाला सांगतो, इकडं बघा, अहो मुलगी देत असताना चेक केलं का नाही प्रत्येकाने, तो मुलगा करतो काय? बरं कुठंतरी चिटकालाय जणू, म्हणजे लाईटीला नाही नोकरीला, बरं का. पुन्हा तो अनुदानित आहे का बिगर अनुदानित आहे का? मी बी सोनवणे सर आम्ही सोबतच होतो, पण मी सोडून दिलं, इकडं पगार जास्ती पडायला लागल्यामुळे बरं का. आणि तुम्हाला सांगतो, आणि असं पाहतो की नाही आपण सगळं, तसं तुकाराम महाराजाच्या सासऱ्याने काय पाहिलं असेल का नाही पोरगी देताना? बरं जाऊ दे, ह्याच्यापेक्षा सोपं सांगतो. अहो, आमच्यासारखे कीर्तनकार माणसं, एकच अभंग पाठ आहे ना आमच्या, एक अभंग पाठ असणारा माणूस जर 7-8 लाखाच्या गाडीत फिरत असेल तर 4,500 अभंग लिहिणारा माणूस किती श्रीमंत असेल. ही जगद्गुरु तुकोबारांची श्रीमंती. आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने शब्दाची शस्त्रे. अहो ही तर श्रीमंती सोडा, तुकाराम महाराजांच्या अभंगाची श्रीमंती सोडा, अभंग तर ते अभंग आहेत, पण त्यांचं नाव जरी घेतलं ना,
तुकाराम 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 तुकाराम
जगद्गुरु तुकोबारायांची श्रीमंती ही आहे. असू द्या, भौतिक समृद्धी महाराजांनी सोडून दिली. महाराजांनी सोडून देत असताना महाराजांनी अगोदर स्वतःच्या वाटण्या केल्या. महाराज लगेच सर्व कर्जाच्या वह्या पाण्यात बुडवल्या असं समजू नका, कारण जगद्गुरु तुकोबारायांना माहीत होतं भावाचं अगोदर काढून दिलं पाहिजे. कारण महाराजांना माहीत होतं गावाचं, भावाचं, देवाचं खाऊ नये. जो माणूस देवाचं खातो, भावाचं खातो, गावाचं खातो, त्याचं कधी चांगलं होत नाही. हे जगद्गुरु तुकोबारायांना माहीत असल्यामुळे महाराजांनी भावाचंही काढून दिलं. गावाचा खायचा तर प्रश्नच नव्हता. महाराज महाजनकी होते, श्रीमंत होते महाराज. अहो जो देव, जो ईश्वर जगद्गुरु तुकोबारायांच्या घरी येतो ते महाराज गरीब कसे असतील महाराज. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, त्या जगद्गुरु तुकोबारायांची समृद्धी ही आहे. अभंगाने तर अभंग रूप त्यांचे झालेच, पण महाराजांचं नाव जरी घेतलं, कारण प्रत्येक माणसाला एकच भीती, ती म्हणजे मरणाची. माणसं सध्या कशालाच घाबरत नाहीत महाराज. एखाद्याला म्हणलं ना चल ना कीर्तनाला, ते म्हणतो चेचे मरायला वेळ नाही, कुठं कीर्तनाला येऊ. ह्या बघा, हे आता काय मरायला वेळेचे गट म्हणजे काय म्हणते तर मरायला वेळ नाही आणि कुठं कीर्तनाला. अरे तुझा आकडा टाकलेलं कनेक्शन आहे भाऊ, आकडा समजतो का तुम्हाला? असा आकडा वादळ आल्याबरोबर आकडा हल्ला, एका मिनिटात तुझा कार्यक्रम होणार आहे. कशाला म्हणतो मराय वेळ नाही? अहो इतके लोकाला गडबडीता. एक पोरग सायकल हातात धरून असं पळत होतं, अशी सायकल हातात धरली आणि पळायला लागलं. इतकं पळायला लागलं जोराने, सायकल बी पळती ते बी पळत आहे. त्याला मित्र म्हणला यार वरी बस ना. छेचे म्हणला बसायला वेळ नाही. ह्या बघा अरे काय माणसं आहेत का काय, इतकी कुठं गडबडी असतात होय, मरायला वेळ नाही. लोक कशालाच घाबरत नाहीत पण मरणाला घाबरल्याशिवाय राहत नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले अवघाची आकार ग्राशेला काळे पण एक ते निराळे हरीचे नाम. देवाच्या नावावरती काळाचं काही चालत नाही, कारण जगा काळ खाय आम्ही माता दिला पाय. जगावरती काळ राज्य करील पण आम्ही त्या काळावरती राज्य करतो. बघा त्या काळाचं राज्य तुमच्या आणि माझ्यावर काळ राज्य करतोय, पण त्याच काळावरती तुकाराम महाराजांसारखे संत राज्य करतात. सोपं सांगू का तुम्हाला? सकाळची वेळ होती, एक पोरगा आंघोळ करून असं दारात बसलं होतं आणि त्या गावात चोर आला होता. पोलिसांनी चोरी झाली होती म्हणून त्या चोराला पकडलं आणि ते असा मिरवणूक काढली त्याच्या गावात आणि ते असं चालवलं. चालवल्यानंतर पुढे पोलीस, मागे पोलीस, मधी चोर असं चाललं होतं. चालल्यानंतर ते पोरगं दारात आंघोळ करून बसलं होतं. ते म्हणलं आई बाहेर ये, बघ पोलीस काका आले. ती माय बाहेर आली, पाहिलं तर बाप रे चोर आहेत, चोर आहेत ते. ती माय म्हणली हे बघ बाळ्या, हे चोर आहेत, अजिबात चोरी करायची नाही. आपल्या आईने बाळाला असं शिकवलं पाहिजे, बाळ्या उठ सकाळी सकाळी, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम, असं आईला शिकवलं पाहिजे. काही किंवा समुद्रवसने देवी काय समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्शन क्षमस्व मे, हे आईने शिकवलं पाहिजे बाळाला. किती आयांच्या पाठ हे हात वर करा, एकीच्या बी नाही भरायचा का ह्यांचा टेम्पो. तुम्ही म्हणता कुठं नेतोस, तिकडं सोडू गंगासागरला नेऊन ह्यांना. बरं का, हे तुम्ही लेकराला सांगितलं पाहिजे. बरे लेकरं बी असे विचित्र आहेत महाराज, खतरनाक लेकरं आहेत महाराज. हे एकदा शाळेत गुरुजींनी प्रश्न विचारला, बाळ्या घटना आणि दुर्घटना म्हणजे काय? तो म्हणला किती सोपं आहे सर, अहो शाळेला आग लागणं ही झाली घटना आणि त्याच्यातून तुम्ही सुखरूप बाहेर येणं ही झाली दुर्घटना. <laughs> गुरुजी म्हणले काय मूर्ख आहेस रे तू. बाळ्या म्हणले चल असू दे, जाऊ दे, विनोदाचा भाग सोडून दे, चल मला तुझा डब्बा खायचा आहे. तर मला घ्या गुरुजी, काय हरकत नाही, आपला खा डब्बा. अरे म्हणले बाळ्या मी तुझा डब्बा खातो पण तुझ्या माईने जर विचारलं कोणी खाल्ला तर काय सांगशील? टेन्शन घेऊ नका गुरुजी, सांगतो आईला कुत्र्याने खाल्ला, लोड घेऊ नका तुम्ही.
हे काय साधे नमुने आहेत का काय महाराज? हे उगा आमच्या संस्थेतले आहेत म्हणून हे हुशार आहेत सगळे. हे फार खतरनाक पोरं असतात महाराज, यांच्या नादी लागण्यात मजा नसती महाराज. बरं का, इकडे बघा माझ्याकडे तुम्ही. आणि मग तुम्हाला सांगतो, आईने सांगितलं बाळा चोरी करायची नाही, हा चोर आहे. अजिबात चोरी करणार नाही आई, असं पोलीस काका पकडतात म्हणल्यावर दिवस उजडून जातो. पण दुसऱ्या दिवशी त्याच गावामध्ये गृहमंत्री आलेले असतात. आता गृहमंत्री आले म्हणजे कालच्यापेक्षा सुद्धा आज पोलीस जास्त महाराज. चौका चौकात पोलीस, कुठं बी पोलीसच पोलीस. हे नमुना आंघोळ करून दारात बसलं होतं आणि ते पोलीस आणि ते गृहमंत्र्याचा ताप आला कीच ते पोरगं म्हणलं, आई बाहेर ये, कालच्या पेक्षा मोठा चोर. काय म्हणते ते? कालच्या पेक्षा मोठा चोर, आई बाहेर ये. आणि ज्याला बाहेर आई आली त्याला आई म्हणते, मूर्खा चोरच आहे पण म्हणायचं नाही. अरे हे गृहमंत्री आहेत, चोर नाही, हे मंत्री आहेत मंत्री. ते म्हणला काय ग आई, कालही पोलिसाच्या मध्येच चलत होता ना ते माणूस, मागे पुढे कालही पोलीस होते ना, आजही मागे पुढे पोलिसच आहेत ना या माणसाच्या, मग कालचा चोर आणि आजचा मंत्री हे कसं ग आई? त्याला त्याची आई म्हणली, बाळ्या अरे कालचं जे मधी चलत होतं ना ते पोलिसांच्या ताब्यात होतं, आज जे मधी चलतंय ना त्याच्या ताब्यात पोलीस आहेत. कालचं पोलीस जिकडं जाते आणि तिकडं मधल्याला जावं लागत होतं, पण आज तसं नाही, आज मधलं जिकडं जाईन तिकडं पोलीस जाणार आहेत शालूट आणायला. जगद्गुरु तुकोबारायांवरती काळाचं काही चालत नव्हतं. महाराज म्हणले आम्ही माता दिला पाय, म्हणून तुकाराम तुकाराम नाम घेता का प्रिय. कारण तुकाराम, राम आणि तुका, अर्थात तुकाराम कशामुळे, तर महाराजांचं नाव सर्वश्रेष्ठ आहे. देवाच्या नावात जे सामर्थ्य आहे ना तेच तुकाराम महाराजांच्या नावात सामर्थ्य आहे महाराज, बरं का. देवाचं आणि संतांचं जसं देवात कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम सामर्थ्य आहे, तसंच कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम सामर्थ्य हे संतांकडे आहे. देवाकडे जसं तीन पद्धतीचं सामर्थ्य आहे तसं महाराजांकडे तीन पद्धतीचं सामर्थ्य आहे. जसं कृष्ण कन्हैयाने बैलाच्या खाली दूध काढलं तसं जगद्गुरु तुकोबारायांनी जिवंत बैलातून त्याने काढलं, पण यांनी नंदीतून दगडाच्या दूध काढलं. हे अन्यथा कर्तुम सामर्थ्य आहेच ना तुकाराम महाराजांचं. आणि म्हणून तुकाराम महाराजांकडे सुद्धा कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम सामर्थ्य आहेच, जसं देवाचं आहे. जसं रामप्रभूने लंका वानरा हाती लंका गेवविली म्हणे तुका, म्हणजे दुसऱ्याकडून करून घेतलं अन्यथा कर्तुम, तसंच यांनी सुद्धा करून घेतलं ना दुसऱ्याकडून, नंदीकडून घेतलंच ना. येलेश्वरा ते पूजले दूध नंदीचे काढले, म्हणजे हे एक अन्यथा कर्तुम आहेस ना. अहो महाराज ते तर जाऊ द्या, सगळ्यात भय लोकांना मृत्यूचं आहे. महाराज म्हणले चिंता करू नका. रामेश्वर महाराज म्हणताय चिंता करू नका, तुम्हाला जर यमाची भीती असेल तर एकच काम करा, तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. तुम्ही त्यांचं नाव घ्या. बघा यम आहे ना, लोक कुणालाच घाबरत नाहीत पण यमाला घाबरत आहेत. यमाचा एका घरी मुक्काम पडला. यम म्हणला ओठ, तुझं नाव लागलं यादीला. तो म्हणला कुठल्या शेततळ्याच्या काय? नाही नाही म्हणले मी यम आहे तुला न्यायला आलोय. म्हणले यम म्हणजे? अरे म्हणले कळत नाही का रेड्यावर बसून आलोय, कुत्रे इवडायला लागलेत, मी आलोय तुला न्यायला, चल तुझा वय संपलं. ते बी असं चॅप्टर होतं. बरं आपले लोक असे बोलायला चॅप्टर आहेत महाराज, इतके खतरनाक आहेत आपले लोक. एकदा मोदी साहेबांनी भारताच्या बाहेर आपले 2-4 बिडातले पाठविले. बरं तिथं पाठविले आपले बिडातले काय गबसले का काय म्हणता, 2-4 देशाची म्हणजे तिथं बैठक होती, चीन, अमेरिका, जपान, पाकिस्तान असे बरेच बसले होते. त्याच्यात आपलं बिडातलं म्हणलं तुम्ही बाकीचं काय आहे ते मोदी साहेब बघून घेते, पण म्हणला तुमच्या अमेरिकेत विशेष काय आहे ते सांगा. आपल्या लोकांना चौकशी चालय ना, कारखाना चलतो पण कसा चलतो हो बरं का, आता चलतोय ना कसा होय ना, तू ऊस नेऊन टाक, कशाला चौकशी करतो, चौकशीचा लय नाद. ते म्हणलं अमेरिकेत काय विशेष आहे तुमच्या? ते म्हणले आमच्या अमेरिकेत हे शर्ट आहे ना आम्ही महिनाभर घालतो, बदलून टाकतो, फेकून देतो, लगेच दुसरं घेतो. जपानला म्हणले तुमचं काय मेड इन जपान? म्हणले आमच्याकडे बूट आहे ना आम्ही 15 दिवस घालतो चप्पल बूट, नंतर नवी घेतो. असं करता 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 पाकिस्तानवाल्याला म्हणले तुमचं काय विशेष? म्हणले आमचं आम्ही एका ताटात महिनाभर खातो, पुन्हा दुसऱ्या महिना झाला दुसऱ्या महिन्याला दुसरं नवीन ताट घेतो. जे आपलं बिडातलं होतं त्याला सहनच झालं नाही कमलेश महाराज. ते नीट निघालं आणि म्हणलं हॅट, म्हणला काय माणसं आहेत तुम्ही. त्याला म्हणले यार तुमच्या सांग ना काय देशात विशेष आहे. काय सांगू म्हणला, सगळा हलकटाचा बाजार म्हणला तुमचा. हे म्हणताय महिनाभर एक शर्ट, हे म्हणताय 15 दिवस एक चप्पल, हे तर म्हणताय महिनाभर एकातच खातोत. आम्ही काय असं महिनाभर एका ताटात खातोत काय? खाल्लं की फेकून देतो आम्ही. हल म्हणलं आमच्यात नाही असं, खाल्लं की टाकून देतो. अरे म्हणले पण खातात कशात? म्हणला पत्रवाळ्यात आणि दोरणात. <laughs> आता मला सांगा किती बी गरीबातला गरीब असला तरी डबल दोन घेतो का पत्रवाळी? म्हणून तर म्हणलेलं आहे जहा डाल डाल परसोन. <laughs> हे उगाच नाही म्हणलेलं, ते त्याच्यासाठी म्हणलेलं आहे महाराज. हो पहिला भारत देशातून सोन्याचा दूर निघत होता, आता बी दूर निघतो, पण कशाचा? ए गांजाचा. कोण म्हणलं काही मध्ये काही बी नको म्हणू. इकडं बघा माझ्याकडं. ते म्हणलं ओठ. ते म्हणलं अरे दम ना, नाव लागलंय ना यादीला. म्हणलं जरा आमच्या गावात आज सप्त्याला सुरुवात झाली, पंगत आहे, काही प्रसाद घेईन मग जाऊ आपण. ते म्हणला पंक्तीत मी जेवत नाही, तुला घरी काय करणं होतंय का? म्हणला होतंय. आणि चल म्हणला कर मग पाटकीने. त्याने लगेच महाराज पोहे आपले शिरा करायला सुरुवात केली. त्याने असा मस्त शिरा भाजला आणि ते असं करीत होतं, साखर टाकली, मनुके टाकले, खोबरं टाकलं, सगळं करायला लागलं ते. आणि यम असा यादी वाचित होता, आणखी कुणाकुणाची नावं लागलीत. तोपर्यंत ह्याने काय केलं, उंदराचं मारायचं औषध घेतलं आणि त्या शिऱ्यात टाकलं आणि ते असा शिरा मस्त तयार झाला. आणि ते यमाला असा खाय दिला, यमाने बी शिरा खाल्ला. शेवटचा घास खाणं आणि यम जाग्यावर झोपणं संगत झालं. आणि यम झोपला की ह्याने काय केलं, हातातली त्याची यादी काढली आणि नावं वाचायला सुरुवात केली कुणाकुणाचे. तर पहिल्या टपूला ह्याचं एक नंबरलाच नाव होतं.
तो म्हणला असं वाचित वाचित 50वा क्रमांकाकडे आलं बुडाला, आणि बुडाला होतं त्रिंबकराव. तो म्हणला ह्यो तिरमिक्या माझा ज्यानी दुश्मन, ह्यो बुडाला टाकलाय. त्याने खालचा तिरमिक्या उचलला आणि 1 नंबरला आणला, आणि ह्याचं 1 नंबरचं नाव उचललं आणि तिरमिक्याच्या जागेवर नेऊन टाकलं बुडाला, बरं का. आणि महाराज ती फाईल अपडेट करून टाकली जशाल तशी. यम असा उठला थोड्या वेळाने, डोळे चोळले आणि डोळे चोळल्यावर म्हणला काय खाऊ घातलं सर, काहीच कळलं नाही मला, पण जाऊ दे गाड्या म्हणला, माझं लई तुझ्यावर प्रेम जडलं, काय माणसं मला भेटते, कुणीच खा म्हणलं नाही आजपर्यंत मला, पण तू निदान शिरा तरी खाऊ घातलास, इतकं प्रेम तुझ्यावर जडलंय. माझ्या यादीत तुझं 1 नंबरला नाव होतं, पण आता मी ठरवलंय तुला 1 नंबरपासून मी सुरुवात करणार नाही, आता मी बुडापासून सुरुवात करणार आहे म्हणला. अगोदर बुडातला उचलितो मग तुझ्याकडे येतो. हे काय यम आहे महाराज, तो कुठं बी नाव नेवलं तरी तो नेणार म्हणजे नेणार, तिकडे बघू नका, त्यांना कळणार सुद्धा नाही इकडं कीर्तन चालू आहे म्हणून, ते त्यांच्या धुंदीत आहेत महाराज, म्हणून आपण बी आपल्या धुंदीत राहायचं बरं का. इकडं बघा माझ्याकडं. आणि मग तुम्हाला सांगतो की असं मस्त, अहो महाराज म्हणले अहो ते यम सुद्धा तुकाराम तुकाराम नाम घेत कापे यम, आणि म्हणून धन्य तुकोबा,
धन्य तुकोबा
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ, जळी दगडा सहित वया जेने केला हा पुरुषार्थ, वेळ संपल्यामुळे तारियेल्या जैशा लाह्या, धन्य तुकोबा समर्थ. अहो तुकाराम महाराजांचं नावात एवढं सामर्थ्य, देवाच्या नावाने जसं पाण्यावर दगड तरले तसं तुकाराम महाराजांच्या नावाने अभंग तरले महाराज. जळी दगडा सहित वह्या तारियेल्या जैशा, कारण तुकिता तुलने. म्हणा म्हणा सगळे झालं कीर्तन आपलं म्हणा. अर्थात जगद्गुरु तुकोबारायामध्ये आणि परमात्म्यामध्ये काही सुद्धा भेद नाही. म्हणून म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा आणि तुका विष्णू नाही तुझा.
तुझा.
तुकाराम महाराजाला एका पारड्यात ठेवा आणि भगवान विष्णूला ठेवा, दोघांचे सारखंच कर्तव्य आहे. आणि म्हणून जेने केला हा पुरुषार्थ, अशा तुकोबारायांचा वैकुंठगमन सोहळा आपल्या देवळा या गावामध्ये होत आहे. आज पहिलाच दिवस आहे. मी ज्याला इथं उभं राहिलो त्याला कुणीच नव्हतं. मी एक जणाला म्हणलं कसं काय लोक नाही तर ते म्हणले दमाना माणूस मेले मेले थोडेच जमतेत, पेटूस तर येत असतील. आणि तसंच झालं महाराज. तुम्ही भरपूर संख्येने आलात, पण चाल झाल्यावर आलात. उद्याच्याला तसं करू नका. मी आज फक्त पात्र टाकलेत, असं वातावरण तयार करून दिले. उद्यापासून आणखी कीर्तनाला जरा गर्दी करा. बाहेर बसलेले सगळे मध्ये येऊन बसा, कारण कसं असते, एवढा मोठा भव्य मंडप आहे आणि सगळी शोभा श्रोत्यामुळे वाढते. आता काही काही गावात श्रोते नसतात म्हणून सोडून द्या. तुमच्याकडे सगळे जर श्रोते मंडपात बसले तर मंडप जास्त वाढवावं लागेल भारत महाराज. हो, मंडप वाढवावं लागेल. एवढी गर्दी पहिल्याच दिवशी झाली महाराज. एवढी असंख्य लोकसंख्या पहिल्याच दिवशी कीर्तनाला आहे. याचा अर्थ असा आहे, तुकाराम महाराजांवरती आपल्या सर्वांची श्रद्धा आहे आणि ती सर्वांची श्रद्धा कायम राहावी एवढीच अपेक्षा विनंती करतो आणि थांबतो. ज्ञानेश्वर
माऊली.